बघा, एका वर्गातील पंधरा विद्यार्थ्यांचे सरासरी वय तेरा वर्ष, त्यामध्ये एक नवीन विद्यार्थी आल्यास वयाची सरासरी तीन महिन्यांनी वाढते. तर नवीन आलेल्या विद्यार्थ्याचं वय किती? सरासरी या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? सरासरी काढण्याचं एक सूत्र आहे, जसं की सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज आणि भागीला असतात एकूण संख्या. आता हे सूत्र आपल्या प्रश्नानुसार बदलते कसं लक्षात घ्या. सरासरीतील बदल इथं समोर एकूण विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज, एकूण विद्यार्थ्यांचे वय म्हणा, एकूण वय म्हणा किंवा वयाची बेरीज म्हणा, भागीला एकूण विद्यार्थी. हे असा बदल मनातल्या मनात आम्हाला करता आला पाहिजे. एक नवीन विद्यार्थी आला, त्याच्यामुळे काय झालं की सरासरी तीन महिन्यांनी वाढली. नवीन आलेल्या विद्यार्थ्याचं वय काय? म्हणून सूत्रात झालेला बदल, सरासरीतील बदल अंशामध्ये एकूण विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज म्हणजेच एकूण वय, एकूण विद्यार्थ्यांचे एकूण वय भागीला एकूण विद्यार्थी. आता नवीन विद्यार्थी आल्यामुळं सरासरी तीन महिन्याने वाढते, म्हणजे नवीन सरासरी काय? सरासरी किती महिन्याने वाढते? तीन महिन्याने. लेकरांनो, अंशस्थानी तीन आणि छेदस्थानी कॅलेंडर वर्षातील एकूण महिने. हा भाग जातो एक छेद चार असा, तीन एक तीन, तीन चौक बारा, आणि हे एक छेद चार यालाच आम्ही दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट पंचवीस असं लिहितो, मांडतो. हे एक छेद चार म्हणजे आहे पाव भाग.
याला पाव भाग म्हणतात आणि हा पाव भाग दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट पंचवीस असा दर्शवतात. मग आता नवीन सरासरी काय? पूर्वीची सरासरी तेरा होती, त्याच्यामध्ये सरासरी नवीन विद्यार्थी आल्यामुळं शून्य पॉईंट पंचवीस न दशांश अपूर्णांकात बोलायचं झालं तर वाढली. ही बेरीज तेरा पॉईंट पंचवीस ही आहे नवीन सरासरी. आता पूर्वी दर्शवलं की एका वर्गातील पंधरा विद्यार्थ्यांचे सरासरी वय तेरा वर्ष होते, म्हणजे पंधरा विद्यार्थ्याचे वय सर सरासरी तेरा वर्ष. पंधरा गुणिला तेरा केले म्हणजे त्या पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज मिळते. अधिक नवीन जो कोणी मुलगा आला त्याचं वय एक्स वर्ष धरू. बर, वर्गातील एकूण विद्यार्थी किती? पूर्वीचे पंधरा आणि एक नवीन आला म्हणजे सोळा. ओके, एकूण विद्यार्थी छेदस्थानी सरासरीमध्ये झालेला बदल म्हणजेच नवीन सरासरी ती नुकतीच आम्ही तिकडं काढली तेरा पॉईंट पंचवीस. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर ती गुणीला स्वरूपात मांडावी लागते. पंधरा गुणिला तेरा हा गुणाकार करा. तेरा पाची पासष्ट, सहा, तेरा एक तेरा, सहा एकोणीस अधिक यक्स हा गुणाकार दोनशे बारा बराबर एकशे पंच्याण्णव अधिक यक्स. दोनशे बाराकडे येताना एकशे पंच्याण्णव वजा स्वरूपात समोर एकटा यक्स आणि वजाबाकी सतरा वर्ष. हे यक्स म्हणजे काय तर त्या नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचं वय. जो प्रश्न विचारला नवीन विद्यार्थ्याचं वय, नवीन विद्यार्थ्याचं वय काय, त्याचं उत्तर सतरा वर्ष. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं रात्रंदिन राबत असतात. दुरितांचे तिमिर जावे जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, माऊलीच्या या उक्तीनं वाघसर रात्रंदिन राबत असतात. त्यामुळं गोरगरीब लेकरांच्या जीवनामध्ये संपन्नता, समृद्धी आणि यश यावं ही माझी भावना. कष्ट हाच देव, कर्म थोर हे गीतेचे सार जाणतो मी, धर्मरूप सेवा तुझला कधी मागतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाच मा कर्मफल हेतुर्भूर्मा ते संगस्व कर्मणि.
खरी भक्ती, खरा धर्म, खरी उपासना म्हणजे गोरगरिबांचं उत्थान करा. हे खरं तर राजकीय पुढाऱ्यांना सामाजिक बांधिलकीचं ढोंग करून नेतेगिरी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना, शैक्षणिक महर्षींना कळावं आणि शिकवणाऱ्या गुरुजींना तर कळावंच कळावं. त्यांनी शिकत शिकवत असताना शिकवण्याचंच काम करावं. तर गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा जे यशाच्या किरणांचा शोध घेत आहेत. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील भरपूर मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. मला त्यांच्यापर्यंत पोहोचवा जे यशाचा दरवाजा उघडण्याचं काळीज ठेवून पावलं ध्येयाच्या दिशेनं यशाच्या वाटेनं चालत आहे. लक्षात घ्या, त्यांची सेवा मला घडू द्या. मला असा प्रश्न की त्यांना पडतो की त्यांना अशा अनेक प्रश्न पडले असावेत आणि त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं तर तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सामील व्हा. तुम्हाला दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय की तुमच्या मनात असलेली गणिताची भीती फार नाहीशी होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. ओके, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.